माझ्या मुलाला 4 वर्ष झालं नोकरीला घेईना. 4 वर्ष झालं मी पाठपुरावा करते. 2020 पासून पत्रव्यवहार करते.
6 वर्षापासून अनुकंप तत्वावर नोकरीच घेत नाहीत. सुनीता गित्ते व कुटुंबाचे दुसऱ्या दिवशीही आमरण उपोषण चालू. उपोषणकर्त्या सुनीता गित्ते यांना गंभीर आजार, तरी देखील समाज कल्याण प्रशासनाचे दुर्लक्ष. साने गुरुजी निवासी विद्यालय, केज, तालुका जिल्हा बीड येथे कैलासवासी गोविंद ज्ञानोबा गीते हे सहशिक्षक पदावर कार्यरत होते. त्यांच्या निधनानंतर अनुकंप तत्वावर त्यांचा मुलगा श्रीनाथ गोविंद गीते यास नियमानुसार नोकरी मिळावी म्हणून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून व वारंवार पाठपुरावा करूनही आजतागायत नोकरी मिळत नसल्याने व मोठ्या आजाराने मुळे गीते कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. सुनीता गोविंद गीते व कुटुंबावर होत असलेला अन्याय दूर व्हावा म्हणून वारंवार समाज कल्याण कार्यालयास व वरिष्ठ कार्यालयास पत्रव्यवहार केला, परंतु पत्रव्यवहाराची कोणतीही दखल न घेता सतत प्रस्तावात त्रुटी काढून नोकरी दिली जात नाही. मात्र इतरांच्या नियुक्त्या त्यांनी पैसे घेऊन केल्या आहेत व गीते कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. त्यामुळे दिनांक 27 मे रोजी उपोषण करण्याची नोटीस दिली होती, तरी अद्यापपर्यंत बीड अनुकंप तत्वावरील नोकरीची ऑर्डर दिली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव अन्यायाविरुद्ध दिनांक 10 जून रोजी समाज कल्याण कार्यालयासमोर सहकुटुंब आमरण उपोषणास बसलेले आहेत. गीते कुटुंबीय उपोषण करण्यापासून बीड समाज कल्याण विभागातील अधिकारी कर्मचारी दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून नियमबाह्य भरलेल्या जागेची तपासणी करण्यात यावी. यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार झाल्याचेही उपोषणकर्त्यांचा आरोप आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
माझ्या मुलाला 4 वर्ष झालं नोकरीला घेईना. 4 वर्ष झालं मी पाठपुरावा करते. 2020 पासून पत्रव्यवहार करते. जाणून बुजून चुकीचा प्रस्ताव दिला जातो. 4 वेळेस प्रस्ताव मुंबईवरून, पुण्यावरून वापस पाठवला. इथं आलं की धमकी, उडवाउडवीचे उत्तर, व्यवस्थित सांगत नाहीत, व्यवस्थित काही करत नाहीत. संस्थाचालकाकडे जा, संस्थाचालक आम्हाला बोलू देत नाही, येऊ देत नाही. मग काय करायचं?
कुठून आलात, काय नाव?
माझं नाव सुनीता गोविंद गीते, राहणार नंदागोळ, तालुका परळी, जिल्हा बीड.
मुलाचं काय नाव आहे तुमचं?
श्रीनाथ गोविंद गीते.
तुमची मागणी काय नेमकी?
मुलाला नोकरी अनुकंपा तत्वावर.
उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज दुसरा दिवस.
कुणी दखल घेतली नाही अद्याप?